अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता नवरात्र सुरू होत आहे, तर घरामध्ये बरेच काही कामे, स्वच्छता, सर्व काही स्वच्छ करून घ्यायचं सर्व महिलांचं काम असतं. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला काही स्वच्छता करायची आहे किंवा घरात अशा कोणत्या वस्तू आपल्याला ठेवायच्या नाहीत जेणेकरून नकारात्मकता आपल्या घरात येऊ नये. तर बघा, अशा काही वस्तू आहेत जेणेकरून आपल्या घरात नकारात्मकता होत असते. घरात भांडणे, कटकटी, काहीतरी त्रास, असं बऱ्याच प्रकारचे आजार घरात होत असतात. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ते आपल्याला या नवरात्रीच्या आधी आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत, तर आज आपण या व्हिडिओमार्फत ते जाणून घेणार आहोत. तर बघा, आता गणपतीचा उत्सव झालेला आहे. गणेश उत्सवामध्ये सुद्धा आपण बरेच जणांनी साफसफाई केलेली आहे. त्याचबरोबर आता नवरात्र आली म्हणजे आपल्या कुलदैवतेसाठी आपण घटस्थापना करत असतो. तर बघा, आता बऱ्याच ताईंच्यात घटस्थापना असते किंवा नसते, पण ज्यांच्यात कोणाच्यात असते आणि ज्यांच्यात नसते त्यांनी पण हे कामे जरूर या नवरात्रीमध्ये करावी. बघा, आता बरेच प्रकारे काय होतं की आपण स्वच्छता आता प्रत्येक महिला या नवरात्रीसाठी करत असतातच, असं नाही की कोण करणार नाही. पण स्वच्छता ही जिथं बघा, जिथे स्वच्छता असते तिथं लक्ष्मीचा वास असतो आणि जिथं अस्वच्छता असते तिथं अलक्ष्मी असते. तर त्यासाठी आपल्याला सर्वांना स्वच्छता ही करायलाच पाहिजे. आता सर्वांना तर सर्व ही स्वच्छता तर करणारच आहेत, पण त्यासाठी जे कोणी स्वच्छता करताना ह्या वस्तू बाहेर काढत नाही तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तर बघा, सर्वात प्रथम गोष्ट म्हणजे आपल्याला देवघर, तर देवघरापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर नवरात्रीमध्ये आपण ज्यावेळेस साफसफाई करतो तर त्यावेळेस देवघरामधले जे काही बघा, आता आपले चांदीचे म्हणा, पितळेचे म्हणा किंवा बरेच ह्याचे आपल्याकडे देवी देवताचे फोटोज असतात, तर ते कुठे तुटलेले असतात, कुठे मोडलेले असतात किंवा काहीतरी त्या मूर्त्यांना झालेलं असतं. तर त्या मूर्त्या आपल्याला देवघरात पूजायच्या नाहीत, तर त्या आपल्याला कुठे जिथं पाण्याचं ठिकाण आहे तिथं पाण्यामध्ये सोडून द्यायच्या. किंवा बघा, आता प्रत्येक गावोगावी ठिकाणे असतात की आपण जे काही फोटो असतात, जे देवाच्या मूर्ती असतात, तर त्या आपल्याला तुटक्या मुटक्या ज्या मूर्ती आहेत तर त्याची आपल्याला पूजा करायची नाही. कारण त्या जर मूर्ती आपण देवघरात पूजल्या तर त्याचा पूजेचा काहीही अर्थ होणार नाही, तर देव आपल्याला प्रसन्न होणार नाहीत, उलट त्यांची नकारात्मकता आपल्या घरात पसरते. त्याच्यामुळे ज्या काही मूर्त्या आहेत तर त्या आपण पाण्यात प्रवाहित करून द्यायच्या.
नंतर देवघरातले जे ग्रंथ आहेत बघा, आता बरेच प्रकारचे ग्रंथ असतात ज्याचं आपण पठण करत नाही किंवा खूप दिवसापूर्वाचे जे ग्रंथ असतात तर ते ग्रंथ आपण कोणाला तर दान करून द्यायचे किंवा कुणाच्या जर कामी येत असले तर ते ग्रंथ इतरांना देऊन टाकायचे किंवा तेही आपल्याला कुठेतरी नेऊन सोडून द्यायचे. तर अशा प्रकारे हे आपण देवघरातल्या वस्तू ज्या न वापरणाऱ्या देवघरातल्या वस्तू ज्या बसून आहेत त्या आपण अशा पद्धतीने त्याची कुठे पाण्यात नेऊन प्रवाहित करून द्यायच्या. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे घरातल्या जाळ्या जळमट्या. आता बघा, जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मीचा वास असतो, लक्ष्मी मातांचा वास असतो. नवरात्रीतल्या ह्या 9 दिवसांच्या देवीचा तिथे वास असतो. तर बघा, आता घरात खूप प्रकारच्या जाळ्या जळमट्या असतात, तर जिथं हात फिरेल तिथं लक्ष्मी फिरेल असं म्हणतात. तर ती गोष्ट ही अगदी बरोबर आहे. तर आपली घरातून बघा स्वच्छतेपासून आपण किचनपासून सुरुवात करतो, तर किचनमधली स्वच्छता आपल्याला चांगल्या प्रकारे करायची आहे, जाळे जळमटे सर्व काही करायचे आहे. आणि जी काही आपल्या बिना वापरण्यातले तुटकी मुटकी भांडे फिंडे जी आहेत तर तीसुद्धा त्यासुद्धा भांड्याला आपल्याला घराबाहेर काढायचं आहे. तर ती तुटकी मुटकी भांडे आपल्याला वापरण्यात घ्यायची नाही. बघा, आरती असो, समई असो, बऱ्याच प्रकारचे ज्या काही प्लेट्स असे असतात तर त्याचासुद्धा आपल्याला समावेश घरामध्ये वापरण्यात करायचा नाही. तर त्याचाही जर दुसरं कोणाला कामी येत असेल तर त्या देऊन टाकायच्या किंवा आणखीन बरेच काय त्याचे कामी येतात त्याला त्या कामी लावायच्या. नंतर गोष्टी येते ते बघा, आपल्या घरामध्ये भिंतीवर बरेच वेळेस काय होतं की बंद पडलेली घड्याळ असते, तर ती घड्याळ आपल्या घरात बंद पडलेली नसू नये. बघा, त्याच्यात आपण सेल टाकून ती चालू करायची. जर आपल्या घरातील घड्याळ ही बंद पडलेली असेल तर आपल्या घरातील माणसाचाही टाईम हा बंद पडल्यासारखाच होतो. कोणतीच कामे मार्गी लागत नाहीत, कोणतीच कामे घरात होत नाहीत. तर त्याच्यामुळे जी आपल्या काही घरात घड्याळी वगैरे जे काही बंद पडक्या वस्तू आहेत, घड्याळ म्हणा, TV म्हणा, असं बऱ्याचशा काही वस्तू आहेत तर त्यासुद्धा आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. या सर्व गोष्टीमुळे सुद्धा आपल्या घरात नकारात्मकता निर्माण होत असते. नकारात्मकता आपल्या घरात जास्त प्रमाणात त्याचा समावेश होत असतो. तर त्याच्यामुळे ह्या जे बंद पडक्या तुटक्या मुटक्या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, आता जुने जे कपडे असतात, आपण 2 वर्ष वापरली, वर्षभर वापरली, नंतर ती आपल्याला वापरायची इच्छा नाही तर ती आपण घरात तशीच घड्याळ करून ठेवतो. तर त्या जी काही कपडे आहेत तर त्या आपण जर घालण्याजोगे जर ते कपडे असले तर इतर व्यक्तींना ते धुवून स्वच्छ धुवून आपण दान करून द्यायचे किंवा ते धुवून स्वच्छ आपण ते पाण्यात कुठेही टाकून द्यायचे. अशा प्रकारे फाटकी तुटकी जे काही घरात आपल्या कपडे आहेत तर ते सुद्धा कपडे आपल्याला बाहेर काढायचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये चपला असतात बघा, आता लहान मूल असो किंवा मोठं मूल असो किंवा मोठी व्यक्ती असो, तर आजकाल प्रत्येक व्यक्तीला हे चपलाचे 2-3 2-3 असे 4-5 बरेच प्रकारचे जोड असतात. तर ज्या ज्या काही तुटलेल्या चपला आहेत, ज्या आपल्या वापरण्यात नाही, तर ज्या तुटलेल्या चपला आहेत तर त्या आपण फेकून देऊ शकतो. ज्या चांगल्या आहेत तर त्या इतर लोक जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना देऊ शकतो. पण घरात तुटकी फुटकी चप्पलसुद्धा आपल्याला या नवरात्रीमध्ये ठेवायची नाही. नवरात्रीमध्येच काय, आपण एरवीसुद्धा अशा तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आपल्या घरात ठेवायचं नाही, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जावी असं आपल्यालाही काहीही काम करायचं नाही. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला सर्व काही एकदम कटाक्षाने साफसफाई करायची आहे. आता बघा, आपण घराची साफसफाई, घर स्वच्छता, धुण्यासहित आपण हे करतो, पण त्याचबरोबर या छोट्या मोठ्यासुद्धा गोष्टी आपण ह्या कटाक्षाने पाळल्या पाहिजे. घटस्थापना होण्याच्या आधी ह्या सर्व काही गोष्टी आपल्याला घरातून काढून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आणखीन आपण मेन दरवाजाला जे तोरण बांधतो ते बघा, 2-3 महिने किंवा वर्षानुवर्ष आपण ते तोरण बदलत नाही, तर ते तोरणसुद्धा आपल्याला या नवरात्रीमध्ये, या दसऱ्याच्या साफसफाईमध्ये ते तोरणसुद्धा आपल्याला बदलायचं आहे आणि ते दुसरं छान असं तोरण आपल्याला त्या मुख्य दरवाजाला आपल्याला बांधायचं आहे. त्याचबरोबर बघा, घरात जी काही कुंड्यामध्ये आपण झाडी लावलेली असते तर ती झाडी कोणती हिरवीगार असतात किंवा जी कोणती सुकलेली झाडे असतात तर ती सुकलेली झाडे, पिवळी पडलेली झाडेसुद्धा आपल्याला काढून नवीन हिरवीगार अशी नवीन झाडे आपल्याला त्याच्यामध्ये हे करायची आहे, जेणेकरून आपल्या घरात प्रसन्न वातावरण राहील. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने जर घरातील साफसफाई केली तर बघा, लक्ष्मीचा वास हे सदैव आपल्या घरात राहील. तुमच्या घरात सदैव ही लक्ष्मी नांदेल आणि अलक्ष्मी ही घरातून निघून जाईल. तर अशा प्रकारे लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहावा, तर यासाठी अशा ज्या काही वस्तू आहेत, ज्या काही नकारात्मकता या वस्तूने आपल्या घरात येईल, अशा वस्तू बाहेर काढून टाकून द्या. तर चला मग, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.